कधीतरी तो बाप डोळ्यासमोर आला. त्या बापाचं वर्णन आपण करतो, तो बाप तसा नाही, तो बाप फार वेगळा आहेत महाराज. अहो, अगदी निर्जीव दगडाचा जो नंदी येत महाराज, त्याच्यातून दूध काढलं आमच्या तुकोबरायने आपल्या लेकी करता, याला बाप म्हणतात. बाप सामान्य नाही तो. बापाची किंमत जाणून घ्या. पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, कशाच्या बळावर? अहो, जगाचा चालक मालक द्वारकेची मूर्ती पंढरपूरला आणली, कशाच्या बळावर? फक्त आई बापाची सेवा केली आणि आमचा भगवान पांडुरंग परमात्मा कायमचा विटेवरती उभा केला. ही ताकद आई बापाच्या सेवेची आहे. जो आई बापाची सेवा करतो ना महाराज, अहो त्याला या जन्मात नाही पण कोणत्या जन्मामध्ये भगवंत कमी करत नाहीत महाराज. त्याकरता एक ध्यानात ठेवा, भगवंताला एकच विनंती करायची, देवा आमच्या अशोक दादा या ठिकाणी तुझ्याकडे येण्याकरता निघाले, काही पुण्य कमी पडत असेल आमच्या सगळ्यांचं थोडं थोडं पुण्य घे, पण आमच्या अशोक दादांना चांगल्या प्रकारची ऊर्ध्वगती सद्गती दे आणि पुन्हा जन्म देणार असेल हरिदासाची एक घरी मज उपजवा जन्मांतरी. बास देवा एक कृपा कर, याच कुळामध्ये, याच परिवारामध्ये, या हरिकुळामध्ये येऊ दे, कोणाच्याही रूपाने येऊ दे आणि त्यांची सेवा पुन्हा आम्हाला घडण्याची सेवा या ठिकाणी आमच्या वाट्याला येऊ दे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, एवढीच भगवंताला विनंती करायची. झालेली कीर्तनरूपी सेवा याच ठिकाणी थांबवायची. सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. एकदा वरती हात करा, मोठ्या प्रेमाने भजन करा. निवृत्ती ज्ञानदेव.